आज दहिसर विधानसभा मागाठाणे याच्याबद्दल काय सांगाल?
आज मागाठाणे विधानसभेमध्ये 3 नंबर हा प्रभाग, या प्रभागामध्ये अनेक आपण वेगवेगळे सामाजिक उपक्रम, विकासाची कामं ही घेत असतो, परंतु ज्येष्ठांची सेवा करणं, त्यांचा आशीर्वाद घेणं हे आमचं प्रथम कर्तव्य आहे. त्यांचा जर आशीर्वाद असेल तर आम्हाला त्याची ऊर्जा मिळते आणि त्या ऊर्जेचा जनमानसात जाऊन त्यांची सेवा करण्यासाठी हीच आमची शक्ती अशी आम्ही समजतो. माननीय या आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आणि माझे मार्गदर्शक मागाठाणेचे गोरगरिबांचे आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली गेली मी अनेक वर्षे ह्या प्रभागामध्ये वेगवेगळी कामं करत असताना मला काही जाणवतं की जे कोणी अडचणीत असतील त्यांना आपण प्रथम आणि पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे. आणि म्हणूनच या ठिकाणी आम्हाला एक संधी मिळाली त्यांची आशीर्वाद घेण्याची आणि मोठ्या प्रमाणामध्ये या प्रभागामध्ये जवळजवळ आम्ही 5000 ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचणार आहोत आणि हा उपक्रम अखंड हा ठेवणार आहोत.
ज्यांना ज्यांना छत्री भेटली आहे ते जाऊ शकता.
10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी सन्मानित केलं जाईल.
शिवा झाला का? शिवा झाला वाटून?
त्या ठिकाणी पहिली ते 10वीच्या मुलांना वह्या वाटपचा हा कार्यक्रम केला जाईल. अनेक सामाजिक उपक्रम या ठिकाणी घेतले जातील आणि ह्या ठिकाणी आपण बघता आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक भगवं असं वातावरण ह्या मुंबईमध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि प्रभाग क्रमांक 3 मध्ये खास करून आज उबाठा गटाचे शाखा प्रमुख जे अजित जाधव, माझे ते कुटुंबातलाच एक व्यक्ती आहे आणि त्यांनी सुद्धा जवळजवळ 8 ते 10 उपशाखा प्रमुख, एक 15 ते 20 गटप्रमुख घेऊन आज खऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. कारण सगळ्यांना कळतंय की ह्या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून विकासाची कामं होत आहेत, गोरगरिबांची सेवा होते. त्याचप्रमाणे माझे मार्गदर्शक आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्यापर्यंत, कारण त्यांना पदवी जनतेने दिलेली आहे गोरगरिबांचा आमदार आणि गोरगरिबांची ते सेवा करत आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित माननीय माझे मित्र राजप्रकाशदादा सुर्वे, युवा सेनेचे कार्यकारी सदस्य, कोर कमिटीचे सदस्य आणि माझ्या मार्गदर्शक या विभागाचे विभाग प्रमुख मीनाताई पानमन यासुद्धा उपस्थित झालेले आहेत. मी खास करून उबाठाचे जे नेते आहेत त्यांना मी ह्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो आणि खास करून उद्धवजींना, कारण मी गेली अनेक 40 वर्ष त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. त्यांचं नेहमीच टीका टिप्पणी असते, आमच्या शिंदे साहेबांवर टीका करतात की नाही आमदारच गेलेले आहेत, नगरसेवकच गेलेले आहेत. तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून दाखवा त्यांना की तुमचा शेवटचा शिवसैनिक, गटप्रमुख, कार्यालय प्रमुख, शाखा प्रमुख, अनेक युवा सेनेचे पदाधिकारी हे शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत. त्या ठिकाणचा तळागाळातला प्रत्येक नागरिक शिवसैनिक असो किंवा उबाठातले काही पदाधिकारी असो, संपूर्णच्या संपूर्ण मी सांगतो जवळजवळ 80% लोक या प्रभागातले जे काय पदाधिकारी होते ते दादांच्या नेतृत्वाखाली या खऱ्या शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी कोणी नसेल, जवळजवळ 100% या ठिकाणी सर्व कार्यकर्ते प्रवेश करतील हा सुद्धा मी विश्वास देतो. दादांवर ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचा विश्वास आहे आणि त्याने आम्हाला सांगितलेलं आहे, प्रत्येक माणूस हा तुम्ही त्याला प्रेम द्या, त्याला आदर द्या आणि तुम्ही आदरपूर्वक त्या ठिकाणी सगळ्यांना घ्या. आपल्या लोकांना सगळ्यांना सेवा करायची आहे, आपल्याला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, कोणाला आपण त्रास द्यायचा नाही, आपण कामाने उत्तर देऊ. आणि आपण बघता आम्ही फक्त आणि फक्त येणाऱ्या काळामध्ये कामाने उत्तर देऊ आणि या मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा महायुतीचा या ठिकाणी महापौर असेल हे मी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगणार? पक्षप्रवेश
नुकताच पार पडलेल्या 59व्या शिवसेनेच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी नगरसेवक सन्माननीय बाळकृष्ण गिर साहेब यांनी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि छत्री वाटपाचा कार्यक्रम वर्धापन दिनाच्या निमित्ताने या प्रभागामध्ये आयोजित केला आणि याला भरभरून असा प्रतिसाद या कार्यक्रमाला या ठिकाणी मिळाला. खूप चांगले आशीर्वाद सगळ्या थोरा मोठ्यांचे ह्या विधानसभेला आहेतच, परंतु उद्धव साहेबांच्या पाठीसुद्धा या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद नक्कीच आहेत. आज इथे प्रवेश केला तो म्हणजे अजित जाधव हे शाखा प्रमुख होते उबाठाचे, त्यांनी आज त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या सकट आज या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. एक परखड आणि प्रकट असा हा सच्चा कार्यकर्ता याने या शिवसेनेमध्ये आज आपला प्रवेश केला, त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहे. मला स्वतःला सुद्धा खूप समाधान या गोष्टीचं वाटलं की अशा निष्ठावंत कार्यकर्त्यांची जिथे कदर नसते त्या लोकांना मी दुर्भागी म्हणेन, कारण की आम्ही सुद्धा सगळ्यांनी जवळजवळ 30 वर्ष या शिवसेनेमध्ये या प्रभागांमध्ये कामं केलेली आहेत, परंतु मी आणि मी आणि मीच असा ज्यांचा नारा आहे त्यांच्यासोबत आता कोणी तळागाळातला कार्यकर्ता सुद्धा राहायला तयार नाही. आपले शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि या प्रभागाचं, या विधानसभेचं प्रखरपणे नेतृत्व करणारे आपले आमदार सन्माननीय प्रकाशदादा सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे ब्रीद साहेब यांना सहकार्य करण्यासाठी आज त्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करेन आणि खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल नगरसेवक बाळकृष्ण ब्रीद साहेब, आमचे शाखा प्रमुख प्रकाश पुजारी, सुषमाताई गायकवाड आणि संपूर्ण या शाखेची टीम, आमची वहिनी असेल, ममताताई असेल, ऋषिकेश ब्रीद असेल, या सगळ्यांचं या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करेन की खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित.
तुम्ही बोलताय ह्याच्यामध्ये कोणताही संकोच नाही आहे. प्रकाशदादा सुर्वेंनी गेली 10 वर्ष आणि आता हे 15 तिसऱ्या टाइम आमदार निवडून आलेले आहे आणि त्यांचं काम अतिशय सुंदर आहे. अगदी तळागाळाच्या व्यक्तीबरोबर त्यांचे संबंध आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये काही संदेहच नाही आहे. आम्ही त्यांच्या कामाला व एकनाथ शिंदेच्या कामाला हे सगळे कामं बघूनच आम्ही इथे एक प्रवेश घेतलेला आहे, कारण सर्वसामान्यांचा विचार करणारे शिवसेना असेल तरी इथे आहे. आणि मला येण्याचं दुसरं कारण असं आहे, मला ह्या पक्षामध्ये येण्याचं दुसरं कारण असं आहे की इथले जे स्थानिक विभाग प्रमुख आहेत, स्थानिक जे विभाग प्रमुख आहेत ते कोणत्याही कार्यकर्त्याला त्यांची जी वागणूक आहे ती अजिबात आवडत नाही. आज म्हणजे विभाग प्रमुख अख्ख्या मुंबईचे जेवढे विभाग प्रमुख आहेत त्या सर्वांमध्ये जर असफल विभाग प्रमुख असतील तर ते आत्ताचे इथले विभाग क्रमांक 1चे उद्देश पाटेकर आहेत. त्यांनी आम्हाला मागाठाण्याची जी विधानसभेची निवडणूक होती त्यावेळेस कार्यकर्त्यांसोबत जी वागणूक दिलेली आहे ती सर्वात चुकीची वागणूक आहे. वागणूक चुकीची तुम्ही म्हणाल तर कशी वागणूक, कारण कार्यकर्त्यांना जे मिळालं पाहिजे होतं जेवण ते काही मिळालेलं नाही आहे. त्यांनी आम्हाला ते कुरमुरे वगैरे माझ्या कार्यकर्त्यांनी त्याचा उठाव केला. आम्ही शाखेतल्या 40 जणांनी त्याच्या विरोधात बोलल्याच्या नंतर काही दिवसानंतर ह्या गोष्टीची दखल घेऊन त्यांनी आम्हाला पदावरून बाजूला केलं व आम्हाला बोलले बढोतरी दिली, तुमचं प्रमोशन केलं. पण असं आम्हाला बढोतरी वगैरे ती मान्य नाही. आम्हाला वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे काही शब्द आमच्या लक्षात आहेत, त्या विचारावर आम्ही चाललेलो आहोत. आम्हाला बाळासाहेबांचे तेही म्हणणं माहीत आहे की बाळासाहेबांचं असं म्हणणं होतं, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सर्वात मोठा गुन्हेगार. आणि आम्ही त्या गोष्टीला मानतो. म्हणून आज अन्याय आम्ही सहन करणार नाही. अन्यायाला वाचा फोडणारे आम्ही शिवसैनिक आहोत. त्यामुळे आम्ही सगळे जे काय आहोत, माझ्यासोबत जे आलेले आहेत ते षंढ नाही आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं, हे तुमच्या मार्फत पोहोचवावं. व उद्धव साहेब व शिवसेना या पक्षाविषयी आम्हाला काही बोलायचं नाही. ते आमचे दैवत होते, दैवत राहणार, कारण ते वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र आहेत. त्यामुळं आम्ही त्यांच्याबद्दल बोलू, आमची एवढी उंची नाही. आम्ही शिवसैनिक आहोत, त्यांचे देखील शिवसैनिक आहोत. पण ह्या कामाला जो काही इथे कामाचा धूमधडाका चालू आहे त्याला आकर्षित होऊन आम्ही या सर्व शिवसैनिकांसहित या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. वंदनीय बाळासाहेब कृष्ण ब्रीद यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही आज हा प्रवेश.